आता मी
काय बनवायचं बघ, काय बनवते माहिती आहे का? काय आहे?
काय आहे?
काय आहे?
सांग तू.
सांग तर खरं तू, काय आहे? तू बघ तर खरं काय असं हे. हा?
रवा येतो तर.
रवा आहे. मग रव्याचं काय बनवायचं? काय पदार्थ बनतात? काय बनतं सांग.
काय बनतं ते? मला नाही माहिती काय बनतं.
काय माहिती नाही? मग ठीक आहे, जाऊ द्या, स्पेशल मी बनवेन.
नाही.
आता आहे ना, हे ना रवा आहे, रवा चांगला भाजून घ्यायला लागतो. आता दिवाळी आली ना, फटाकडे कसे माहिती आहे, आटस बॉम्ब, लवंगी, हे सगळं माहिती आहे ना?
हम्म. हम्म. हम्म.
मग रवा आहे आपला रवा. आता दिवाळी आली ना म्हणून रव्याचं करंज्या करायच्या. आता करंज्याला पहिला रवा भाजायला लागतो. तर आता रवा भाज, तूप तूप टाकले, रवा घेते चांगला मस्त भाजून. आणि इकडं बघ मॅगी त्या ठेवली आहे करायला. तुला मॅगी पाहिजे ना?
हा.
हा, मग देते बनवून, थांब. मॅगी पण देते बनवून. हम्म, आता हे बघ मॅगी बनवते. मॅगी मॅगी मॅगी, इकडं माझा रवा रवा रवा, मॅगी मॅगी मॅगी, रवा रवा. करंज्या बनवते, दिवाळीची तयारी चालू आहे. काय व्हिडिओ व्हिडिओ काय नाही बनवले, काय नाही. चला चला, आज आता दोन तीन दिवस असं दिवाळीचं दिवाळी बनवायची, करंज्या, लाडू, शंकरपाळ्या, चिवडा बनवायचा, चकली रोज रोज. मग आता हे पोरांना मॅगी, तुला मॅगी खायची तुला ना, थांब देते बनवते. या करंज्या खायला दिवाळीला या. हॅप्पी दिवाळी अदुगरच. ऍडव्हान्स मध्ये सांगते युट्यूब फॅमिली, हॅप्पी दिवाळी. बनवा दिवाळीची तयारी, लाडू बनवा, करंज्या बनवा, शंकरपाळ्या बनवा, चकल्या बनवा आणि खावा गोड गोड. चला या दिवाळीला गोड गोड.